THE NEWS LINE, अचूक वेधक.
विश्व इंडियनचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाई अभि चांदणे यांच्या आदेशानुसार मी सातारा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब लांडगे आज कराड नगर परिषदेला निवेदन देण्यात आलेले आहे की कराड नगर परिषदेला शिस्त लागायला पाहिजे आणि कराड नगर परिषद पारदर्शक कारभार चालला पाहिजे. यासाठी शासनाने दिलेल्या वेळेत 9:45 वाजता सर्व कर्मचाऱ्यांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी वेळेत बायोमेट्रिक हजेरी लावून हजर राहायला पाहिजे. तसेच दुपारच्या जेवणाच्या सत्रात देखील 1:30 ते 2चं टायमिंग असताना 3-4 वाजेपर्यंत जो व्यत्यय वाया जातो तो व्यत्यय वाया होता कामा नये, यासाठी पण शिस्त लागायला पाहिजे, यासाठी निवेदन अर्ज दिलेला आहे. तसेच माननीय सिंहसाहेब यांनी देखील जनतेच्या समस्या जाणून घेण्यासाठी, सामाजिक कार्यकर्त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी देखील एक निश्चित वेळ निश्चित भेटण्याची निश्चित वेळ निश्चित केली पाहिजे आणि तसं त्यांच्या केबिनच्या बाहेर दर्शनी बाजूवर त्या पद्धतीनं भेटण्याच्या वेळेचा फलक लावला पाहिजे, अशी मागणी आहे. मुद्दा क्रमांक शेवटचा की आज जे कराड नगर परिषदेमध्ये जनता येते आणि शासकीय अधिकारी त्यांना कोणत्या प्रकारे दाद देत नाही आणि जे ठेकेदार, मक्तेदार, कॉन्ट्रॅक्टर आहे यांना शासकीय अधिकारी बसायला खुर्ची देतात, आरामशीर त्यांचं मनोभावे स्वागत करतात आणि त्यांची कामे पहिल्यांदा प्रथम केली जातात, पण जनतेची कामं केली जात नाहीत, हे आमची मागणी आहे. तरी आम्ही यांना आज 19 तारखेला निवेदन अर्ज दिलेला आहे. पुढच्या 19 तारखेपर्यंत जर कराड नगर परिषदेमध्ये पारदर्शकता नाही आली, शिस्तीचं पालन जर न झाल्यास आम्ही कराड नगर परिषदेच्या भोंगळ हलगर्जीपणाच्या कारभाराविरुद्ध जोपर्यंत आमचे समाधान होत नाही, जोपर्यंत नगर परिषद शिस्त लागत नाही, पारदर्शकता येत नाही, तोपर्यंत आम्ही बेमुदत ठेव आंदोलन मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयासमोर करणार आहोत, याची नोंद घ्यावी.
THE NEWS LINE, अचूक वेधक.